नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तहसीलदार आणि सहाय्यक पोलीस आयुक्तांनी कुमार हिमांशू संजय कांबळे याचा केला सन्मान. शंभर दिवसांच्या सात कलमी कृती आराखडा दरम्यान वर्षानुवर्षाच्या कल्याण तहसील कार्यालयाचा चेहरा मोहरा बदलणारे कर्तव्यनिष्ठ तहसीलदार सचिन शेजाळ आणि राज्य गुप्त वार्ता विभागाचे सहाय्यक आयुक्त विलास जाधव यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या कुमार हिमांशू संजय कांबळे याचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि पुढील यशस्वी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. कल्याण तालुक्यातील पत्रकार संजय कांबळे यांचा मुलगा कुमार हिमांशू संजय कांबळे याला माध्यमिक शालांत परीक्षेत सुमारे ऐंशी टक्केच्या आसपास गुण मिळवून उत्तीर्ण झाला. याबाबत त्याचे समाजातील विविध घटकांकडून अभिनंदन होत आहे. कल्याण तहसील कार्यालयाचा मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा दरम्यान तहसीलदार सचिन शेजाळ यांनी चेहरा मोहरा बदलून टाकला. अभ्यागत कक्ष, पाणी पुरवठा, शौचालय, रंगरंगोटी, रेकॉर्ड रूम, विविध योजनांची माहिती आदी बाबतीत मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या आहेत. अशा कर्तव्यनिष्ठ तहसीलदार सचिन शेजाळ यांनी कुमार हिमांशू कांबळे याचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कुमार हिमांशूला आशीर्वाद देताना ते म्हणाले, ही सुरुवात आहे, अजून खूप कष्ट व काम करायचे आहे. कठोर परिश्रमाने यश मिळतं. मोठे होऊन आपल्या आई वडील, नातेवाईक, देशाचे नाव मोठं कर, असा आशीर्वाद दिला. यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त विलास जाधव, राज्य गुप्त वार्ता यांनी कुमार हिमांशू याचा सत्कार केला आणि विविध प्रकारच्या संधी व अभ्यासक्रम याबाबत माहिती दिली. यावेळी त्यांचे सहकारी श्री साबळे व इतर उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
श्री संजय का कांबळे पत्रकार यांचे पुत्र हिमांशू संजय कांबळे याला दहावीच्या परीक्षेमध्ये ऐंशी टक्के गुण मिळाले. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. त्याच्या पुढील वाटचालीला मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना आणखी अशाच पद्धतीनं मेहनत करावी, कठोर मेहनत करावी आणि पुढे भविष्यामध्ये आपला, आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या गावाचा नावलौकिक करावा, अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.